नमस्कार, कसे आहात सगळे? छान ना? आज आपण अळूवडी बघतोय. अळूवडी आपण दोन प्रकारे बघतोय. एक आपली पारंपरिक पद्धत, जशी आपली आई, आजी, पणजी जशा प्रकारे करायची, एक ती पद्धत बघतोय आणि एक नवीन पद्धत बघतोय जी अगदी झटपट होते. आधी आपण आपली पारंपरिक पद्धतीने अळूवडी बघूया. आपण आधी साहित्य बघून घेऊया. इथं आपल्याला अळूची पानं लागणार आहे. अळूची पानं कधी पण देठ काळपट बघून घ्यायचा, ती पानं जास्त खाज येत नाही. जेव्हा तुम्ही पातळ भाजी करत असाल अळूची तेव्हा जरा हिरवी पा देठ असेल हिरवट ती पानं घ्यायची आणि जेव्हा वडी करत असाल तेव्हा अशी काळपट देठाची पानं घ्यायची. आपल्याला इथं बेसन पीठ लागणार आहे. जवळजवळ पाव किलो मी बेसन पीठ घेतलंय, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. आपल्याला धना पावडर लागणार आहे, जिरा पावडर लागणार आहे, आलं लसूण पेस्ट, थोडी हळद, लाल मिरची पावडर, काही मीठ आणि थोडी तीळ घेतली. गूळ आणि चिंच मी एकत्र भिजवून घेतली. चिंच जेव्हा भिजवली ती मी गाळून घेतली, कारण त्याच्या रेषा वगैरे असतात त्या तोंडात यायला नको. आणि मग त्यामध्ये गूळ टाकला. त्याचं बघा छान अगदी छान पाणी झालेलं आहे, डा जाडसर असं. देठ काढताना धारदार सुरी घ्यायची, म्हणजे देठ अगदी अलगद लगेच निघतो. आणि त्याचा थोड्या शिरा अशा काढत आणायच्या, म्हणजे जरा तोंड आणि थोड्या शिरा काढता आल्या तर काढ काढायच्या अशा थोड्या थोड्या. फक्त पान फाटू द्यायचं नाही, याची काळजी घ्यायची. हे बघा अशा शिरा काढून घेते मी. बाकीचे पानं मी करून ठेवले, तुम्हाला एक पान दाखवलंय मी कसं करायचं. आणि जर तुमचे पानं खूपच असे वाकडे असतील तर थोडं लाटणं फिरवून त्याला थोडं सरळ करून घ्यायचं. बघा छान होतात, चपटे होऊन जातात, म्हणजे आपल्याला पिठाचं मिश्रण लावायला छान होतात. आता आपण सारण तयार करून घेऊया. पीठ इथं मी जवळजवळ अडीचशे ग्रॅम पीठ घेतलेलं आहे चण्याच्या डाळीचं. त्यात आपण फक्त दोन चमचे तांदळाचं पीठ टाकतोय, याने वडी खूपच कुरकुरीत आणि छान होते. त्यात टाकतोय चमचाभर धना पावडर, अर्धा चमच्याच्या वर जिऱ्याची पावडर, भाजलेलं जिरं होतं, एक दीड चमचा तीळ, एक दीड चमचा लाल मिरची पावडर, अगदी पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा भरून आलं लसणाची पेस्ट. आलं लसूण मी कांडून घेतलं आहे. आता यात आपल्याला हे चिंच गुळाचं पाणी टाकायचं आहे. हे मी दोन वड्या दाखवते तुम्हाला, दोन प्रकारच्या, त्यासाठी एवढं पाणी करून ठेवलं आहे, नाही तर एवढं नाही लागत. आता मी हे मिश्रण तयार करून घेते. चला आपलं बेसन पीठ बघा, सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं मी. एवढंच जाड ठेवायचं आणि मी दुसरं पाणी नाही टाकलं, चिंच गुळाच्या पाण्यातच आपण हे तयार केलं आहे. आता आपण आपली पारंपरिक पद्धत म्हणजे आपली आजी आई अशाच प्रकारे अळूवडी करायची. असं ताट उलटं करायची आणि त्यावर अळूचं पान कधी पण असं हा भाग खाली करायचा आणि हा भाग आपल्याकडे येऊ द्यायचा. आता याला बेसन पीठ लावायचं. हे आपलं मिश्रण तयार केलेलं, खूप जाड पण नाही लेप द्यायचा आणि खूप पातळ पण नाही. एका पानाला बघा मी असं छान मिश्रण लावून घेतलं, जास्त जाड नाही पातळ नाही. दुसरं पान ठेवताना हा खालचा भाग खालीच ठेवायचा आणि असं उलटं ठेवायचं. जो भाग आपण असा केलेला ना पहिल्यांदा, तो भाग तिकडं करायचा आणि हा भाग इकडं येऊ द्यायचा. आता पुन्हा याला बेसन पीठ लावून घ्यायचं. बघा दुसऱ्या पानाला पण मी लावून घेतलं बेसन पीठ. आता पुन्हा तशीच पद्धत, जे आपण इकडचा भाग आता दुसऱ्या पानाचा इकडं केलेला आपण हा भाग आता उलट करूया. आता हा भाग आपल्याकडं घेऊया, जसं पहिलं पान ठेवलेलं असंच. आता चार पाच पा पाच पानांची तरी मी एक रोल तयार करून घेते. बघा पाच पानं मी एकमेकांवर ठेवून एक उलट एक सुलट असं करून लावून घेतलंय. आता आपण रोल करूया, तुम्हाला मी दाखवते रोल कसा करायचा. अशा प्रकारे रोल केला छान होतो, सुटत पण नाही. हा इकडचा भाग दुमडला की पुन्हा इकडचा भाग दुमडायचा आणि मग आपला हा भाग दुमडत जायचा. बघा अगदी काहीच जास्त त्रास होत नाही, छान रोल होतो आपला.
तुम्ही बघू शकता किती छान रोल झालाय. हा भाग पण असा खाली दुमडून घ्यायचा म्हणजे मग बघा. आणि इथं पण बेसन पीठ लावून देते मी, म्हणजे आपली वडी एकदम छान होईल. इथं थोडंसं बेसन पीठ लावलं म्हणजे सुटणार नाही आपली वडी. बघा आपला रोल किती छान तयार आहे. ज्यात आपल्याला रोल वाफवायचा आहे. अशी मी गहू गाळायची चा गाळणी घेतलेली आहे, त्याला मी तेल लावून घेते म्हणजे आपला रोल चिटकणार नाही. आपल्याला जेव्हा रोल वाफवायचा असतो तेव्हा मी पातेल्यात पाणी ठेवलंय, उकळत आलंय, त्याच्यावर आपली ही गाळणी ठेवायची. तेल लावलेलं आहे आपण गाळणीला, त्यात आपला रोल ठेवून द्यायचा आहे आपण असा. ही भाग आहे ना खालचा, तो असा खाली करायचा म्हणजे तो असा चिटकून राहतो. जरा कोपऱ्यालाच ठेवूया. इथं मला दुसरा रोल ठेवायचा आहे जो आपण नवीन पद्धतीचा बघतोय. झाकण ठेवून द्यायचं आहे. आता आपण नवीन पद्धतीचा रोल बघतोय. आता आपण पानं कापून घेणार आहोत. याची पण मी देठ कापून घेतली आहे. आधी पानं स्वच्छ धुवून घेतली. पहिला रोल केला तेव्हा पण पानं स्वच्छ धुतली. आता हे पानं अगदी बारीक कापायचे आपल्याला. अशीच मी आता सगळी पानं कापून घेते. पानं बघा मी अशी बारीक कापून घेतलेली आहे. एक आठ ते दहा पानं घेतली मी, आठ एक. आता त्यात आपण बेसन पीठ टाकूया. तीन चार चमचे टाकले मी बेसन पीठ. त्यात दीड एक चमचा तांदळाचं पीठ टाकते, आलं लसणाची पेस्ट टाकते, धन्याची पावडर टाकली आहे, जिऱ्याची पावडर टाकते, एक चमचा लाल मिरची पावडर, हळद पाव चमचा, चवीनुसार मीठ आणि आपलं उरलेलं चिंच गुळाचं पाणी आहे ना, त्यातच आपल्याला हा रोल पण तयार करायचा आहे.
बेसन पीठ लागलं तर टाकायचं. घट्ट रोल तयार करून घ्यायचा आहे. दुसरं पाणी नाही वापरणार आहे मी, फक्त चिंच गुळाच्या पाण्यातच हा रोल पण तयार करायचा आहे आपल्याला. बघा पीठ मी असं कालवून घेतलं. माझ्याकडनं सॉरी तीळ राहून गेली, तीळ टाकायची आधीच टाकायला हवी होती. आता ह्याचा छान गोळा तयार करून घेते. बघलं बघा आपला गोळा किती छान तयार झाला आहे. आता आपण त्याचा छानसा असं काही चिटकत नाही हाताला, तुम्ही बघू शकता. असा छानसा रोल तयार करून घ्यायचा. ही नवीन पद्धत आहे, पटकन पण होतो, पण आपली ती पद्धत पण छान आहे, पारंपरिक पद्धत आहे. ते करताना आपल्या जुन्या काळाची आठवण होते, आपल्या आजी आई. आता हा रोल पण तुम्ही बघू शकता काय छान झालेला आहे आपला. आता आपण पहिला रोल जसा वाफवतोय त्याच्या शेजारी हा दुसरा रोल मी जरा लहानच केला आहे, ठेवून दिला आहे. आता याला आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं छान वाफ देऊन घ्यायची आहे. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. आपले रोल बघा काय छान शिजून गेलेले आहे, पूर्ण वाफून गेले नीट. आता मी गॅस बंद करते आणि याला पूर्णपणे थंड होऊ देऊया, मगच कट करायच्या वड्या, नाहीतर तुटतील वड्या. आपले रोल बघा एकदम थंड होऊन गेलेले आहे, काही चिटकले वगैरे पण नाही, तर छान रोल झाला आहे. हा आपण एकदम नवीन पद्धतीचा एकदम झटपट केलेला. आणि हा आपला पारंपरिक रोल, जशी आपली आई आजी करायची. आधी आपण हा कट करूया, रोल कट करूया आता आपण. हे बघा काय छान रोल झालाय आपला. बारीक बारीक स्लाइस करूया आपण, म्हणजे तळल्यावर अगदी कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकता काय छान अळूवडी झालेली आहे. आता मी असेच सगळे अळूवडी अळूवडी कट करून घेते. आपल्या अळूवड्या बघा सगळ्या मी कापून घेतल्या आहे, एकदम छान झाले आहे, काहीच तुटलेल्या नाही, काही नाही. आता मी तुम्हाला दुसरा रोल कापून दाखवते. आता आपण हा रोल तळ कापूया. हा पण रोल बघा काय सुंदर अळूवडी झाली आहे, एकदम छान कट होतात आपल्या. आता मी हा पण रोल सगळा कट करून घेते. बघा सगळे अळू अळूवड्या कापून घेतलेल्या आहे मी, एकदम छान झाल्या. आता आपण थोड्या तळून बघूया. आधी आपल्या पारंपरिक ज्या आपण केलेल्या आहे अळूवड्या त्या तळूया.
आता हे आम्ही खरपूस होतो जरा ब्राऊन कलर येऊस्तोवर मी तळून घेते या वड्या. बघा आपल्या आळूवड्या छान तळून घेतल्या आहे मी, एकदम कुरकुरीत झाल्या आहे. आता आपण दुसऱ्या ज्या केलेल्या त्या तळून घेऊया. आता ह्या पण मी छान थोड्याशा कुरकुरीत होऊस्तोवर तळून घेते. ह्या आळूवड्या पण छान तळून घेतल्या आहे मी. तेल नितळून घ्यायचं. बघा जास्त तेल पण नाही लागलेलं आहे आपल्या आळूवड्यांना. आणि उरलेल्या आळूवड्या बघा मी अशा बॅगमध्ये पॅक करून ठेवल्या. तुम्हाला जेव्हा खायच्या आठ दिवस पण फ्रीजमध्ये छान राहतात. अशा पण पॅक करून ठेवा आणि जेव्हा हव्या तेव्हा तेव्हा फ्राय करून खाल्ल्या चालेल. बघा आपल्या आळूवड्या किती छान झाल्या. तुम्हाला दोन प्रकारे आज मी कशा करायच्या आळूवड्या दाखवल्या.